जय हिंद, जय महाराष्ट्र. जम्मू काश्मीर पहलगाम या ठिकाणी आतंकवादी हल्ल्यात निष्पाप नागरिकांची हत्या झाली. या हत्येत मृत्युमुखी पडलेल्यांना आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. दहशतवाद्यांना संपवण्यासाठी केंद्र सरकारने मोठा पाऊल उचलला पाहिजे, हे आम्ही मागणी करतो. भाडा हल्ला हा निष्पाप नागरिकांचा मृत्यू या ठिकाणी झाला. जम्मू काश्मीर या ठिकाणी पर्यटक 2000च्या आसपास होते. 2000 पर्यटकांना या ठिकाणी आपला जीव धोक्यात गमावायचं काम या ठिकाणी निर्माण झालं. 27 ते 28 जण यात शहीद झाले. महाराष्ट्रातले मोठ्या प्रमाणात पर्यटक जम्मू काश्मीर या ठिकाणी फिरण्यासाठी गेले होते, परंतु दहशतवाद्यांनी अचानकपणे त्यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात ज्या निष्पापांचं या राजकारणाशी, या आतंकवाद्याशी कसलाही संबंध नसताना या आतंकवाद्यांनी, दहशतवाद्यांनी निष्पाप नागरिकांच्या बळी घेतल्या, निष्पाप नागरिकांना गोळ्या झाडून त्यांच्या हत्या केल्या. या घटनेचा आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो. केंद्र सरकारकडे आम्ही मागणी करतो की जम्मू काश्मीर राज्य हे केंद्रशासित प्रदेश आहे. केंद्रशासित प्रदेश असताना त्या राज्यावर परिपूर्ण हा देखरेख करायचा, राज्याचा देखरेख करता न राहता केंद्राचा त्यावर देखरेख करण्याचा केंद्राचा हा केंद्राचा असते, परंतु केंद्र शासित प्रदेश असल्यानंतरही त्या ठिकाणी भाडे हल्ले होतात. हे मोठं निंदनीय आहे. एवढा मोठा भाडे हल्ला या ठिकाणी झाला. निष्पाप नागरिकाच्या बळी गोळ्याने झाडून हत्या केले. गुप्तचर यंत्रणा कुठे होती? रॉ कुठे होती? देशाची एवढी मोठी गुप्तचर यंत्रणा आहे. दहशतवादी या ठिकाणी येतात म्हणून गुप्तचर यंत्रणाला याची माहिती नसते. किती मोठी लाजिरवाणी गोष्ट आहे. जम्मू काश्मीर हा केंद्रशासित प्रदेश आहे. केंद्रशासित प्रदेश असताना या ठिकाणी काय काय आतापर्यंत तुम्ही ऑपरेशन राबवलं याची माहिती देशाच्या नागरिकांनी द्यावी. जम्मू काश्मीरमध्ये 2000 पर्यटक त्या ठिकाणी घुमायला आले. या 2000 पर्यटकाच्या मागे एक तरी तुम्ही गार्ड दिला का? यांचं देखरेख करण्यासाठी त्या ठिकाणी कोणती तरी तुम्ही फोर्स नेमली का? 2000 पर्यटकांचे जीव धोक्यात गमावण्याचं काम या ठिकाणी केंद्रात सत्तेत असणाऱ्या या सत्ताधाऱ्यांनी केलं. केंद्रशासित प्रदेश 340 कलम रद्द झालं, 340 कलम तुम्ही रद्द केलं, मग आतापर्यंत दहशतवाद या ठिकाणी संपवला गेला पाहिजे होता, पण दहशतवाद या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आता वाढल्याचं आपल्याला दिसून येत आहे. यावर केंद्र सरकार परिपूर्ण अपयश ठरलं का? निष्पाप नागरिकाचे बळी हे केंद्र सरकारच्या हलगर्जीपणामुळे झाले का? अनेक लोक त्यात मृत्युमुखी पडले. केंद्र सरकारने यावर कोणती भूमिका घेतली? अरे ज्यांचं या प्रकरणाशी कसलंही देणं घेणं नाही, त्या निष्पाप लोकांना आपले जीव गमावा लागले. जे लोक अरे फिर्यासाठी त्या ठिकाणी गेले होते त्यांना ना धर्माचं घेणं देणं होतं, ना जातीचं घेणं देणं होतं, ना राजकारणाशी काही देणं घेणं होतं, ना आतंकवाद्याशी कसला संबंध. आपल्या परिवाराला फक्त एक या राजकीय लोकांच्या मानसिकतेतून थोडंसं काहीतरी दूर जाण्याचं काम या निष्पाप लोकांनी केलं होतं. परंतु या निष्पाप लोकांना या ठिकाणी गोळ्या झाडून आतंकवाद्यांनी ठार केलं. रक्ताच्या पाटा त्या ठिकाणी वाहिल्या. देशाला आता तरी न्याय देण्याची भूमिका केंद्र सरकारने घ्यावी. निष्पाप लोकांचे बळी तुम्ही घेतले. केंद्रशासित प्रदेश असताना त्या ठिकाणी आतापर्यंत कोणता पाऊल उचलला? 2000 नागरिक त्या ठिकाणी पर्यटक म्हणून घुम्यासाठी येतात. केंद्रशासित प्रदेशात तुम्ही झोपा घेत होते काय? दहशतवादी गोळ्या झाडत होते त्यावेळेस तुम्ही का एसीच्या रूम मध्ये झोपेल होते का? गुप्तचर यंत्रणा काय करत होती? एवढे मोठे दहशतवादी देशाच्या नागरिकांवर हल्ले करतात तरी तुम्हाला जाग येत नाही. केंद्र सरकार यावर काही बोलायला तयार नाही. केंद्रशासित प्रदेशात राष्ट्रपती राजवट लागू केला जात नाही. राष्ट्रपतीने यावर काहीतरी भूमिका घेतली पाहिजे. केंद्राचा देखरेख खाली जम्मू काश्मीर हे राज्य आहे. जम्मू काश्मीर केंद्राच्या अधीन असताना केंद्राने 340 कलम रद्द केलं, मग दहशतवाद तरी संपला नाही. मोठ्या प्रमाणात दहशतवाद या ठिकाणी वाढताना दिसत आहे. अनेक नागरिकात प्रचंड दहशत त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. जम्मू काश्मीर हे राज्य आता घुमायला जावं का नाही याचा विचार सुद्धा अनेक पर्यटक करत आहे. निष्पाप लोकांच्या हत्या त्या ठिकाणी झाल्या, ज्यांचं आतंकवाद्याशी कसलंही देणं घेणं नाही.
आता तरी केंद्र सरकारला जाग आला पाहिजे. निष्पाप लोकांचे बळी या ठिकाणी घेतल्या गेले. गृहमंत्री अमित शाह काय करत होते? किती पर्यटकांना संरक्षण देण्याचं काम केलं? संरक्षण मंत्री असताना कोणत्या भूमिका निभावल्या याचं उत्तर द्यावे. देशाचे 27 निष्पाप लोक मेले, याला कोण जिम्मेदार आहे? केंद्र सरकार यावर आता मोठी भूमिका घेतली पाहिजे. दहशतवाद परिपूर्ण संपून टाकला पाहिजे. आतंकवादी हे तात्काळ मिटवले पाहिजेत. जम्मू काश्मीर राज्य आता सेफ राहिलं नाही. जम्मू काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणात दहशतवाद वाढला. निष्पाप लोकांच्या बळी या ठिकाणी घेतल्या जात आहे. केंद्र सरकारने ठोस भूमिका घेऊन देशाच्या नागरिकांना न्याय देण्याची भूमिका घ्यावी. देशात एकता, अखंडता परिपूर्ण उद्ध्वस्त झाली आहे. हिंदू मुस्लिमाचे वाद लावण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. अनेक मुस्लिमांनी तिथल्या पर्यटकांना सहकार्य केल्याचे व्हिडिओ समोर आले. अनेक एक दोन मुस्लिम त्या ठिकाणी आतंकवादी हल्ल्यात मारल्या गेले. ज्या मुस्लिमांनी पर्यटकांना वाचवण्याचं काम केलं ते वाचवता वाचवता शहीद झाले. सरकारला जाग आला पाहिजे. गुप्तचर यंत्रणा झोपा काढते का? दहशतवादी हल्ले करतात तरी गुप्तचर यंत्रणाला माहित नसते. देशाचे संरक्षण मंत्री काय करतात? देशाची एवढी मोठी देशरक्षक आर्मीची फौज, सीआरपीएफची फौज निर्माण केली, त्यांना तुम्ही ऑर्डर द्या दहशतवाद संपवण्याचा. निष्पाप लोकांचे बळी गेले. 340 कलम रद्द केली. मोठमोठ्या घोषणा त्या ठिकाणी दिल्या दहशतवाद संपवण्याचे. कुठे आहे दहशतवाद संपला? अजून दहशतवाद तर मोठ्या प्रमाणात वाढला. निष्पाप लोकांच्या बळी या ठिकाणी गेले. जे लोक मेले ते या देशाचे नागरिक होते.
त्यांच्या प्रती भारताच्या प्रत्येक नागरिकाच्या मनात आदर सन्मान आहे. संपूर्ण देश या निष्पाप लोकांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. दहशतवाद परिपूर्ण संपला पाहिजे. पाकिस्तानचे जे दहशतवादी येत असतील, त्या पाकिस्तानवर सुद्धा आता बंदी आणण्याचं काम केलं पाहिजे. दहशतवाद मिटवला पाहिजे. केंद्र सरकारने यावर ठोस भूमिका घ्यावे. निष्पाप लोकांचे बळी गेले, पुन्हा निष्पाप लोकांचे बळी घेण्यापासून वाचवलं पाहिजे. देशाला खऱ्या अर्थानं आता न्याय देण्याची भूमिका घ्यावी. ज्या निष्पाप लोकांनी देशासाठी आतापर्यंत अरे बली दिले, आता तरी तुम्ही निष्पाप लोकांच्या बळी घेऊ नका. स्वतःच्या राज्यात, स्वतःच्या देशातल्या नागरिकांना तुम्हाला संरक्षण देता येत नाही. स्वतःच तुम्ही अराजकता माजवण्याचं काम करता. केंद्र सरकार, नरेंद्र मोदी, अमित शाह, आता तरी तुम्हाला जाग येऊ द्या, डोळे उघडा. एवढे मोठे दहशतवादी हल्ले होतात, तुम्हाला बाहेर देशात फिरण्यापासूनच फुरसत नाही. या देशात नागरिकांचे, निष्पाप लोकांच्या बळी गेले, याले रोखण्यापासून केंद्र सरकार अपयश ठरलं. केंद्र सरकारचा आम्ही धिक्कार करतो. दहशतवाद संपला पाहिजे, दहशतवाद मिटला पाहिजे, हे आम्ही मागणी करतो. जे निष्पाप लोक मेले त्यांच्या प्रती आम्ही संवेदना व्यक्त करतो, त्यांच्या दुःखात आम्ही सामील आहोत. या दुःखातून सावरण्याची तथागत भगवान बुद्ध त्यांना शक्ती देवो अशी प्रार्थना करतो. संपूर्ण देश या निष्पाप लोकांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे हे आश्वासित करतो, वचन देतो. संपूर्ण देशाचा नागरिक या निष्पाप लोकांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. केंद्र सरकार यांना न्याय देण्याची भूमिका घ्यावी, दहशतवाद परिपूर्ण मिटून टाकावे, देशाच्या नागरिकांना न्याय देण्याची भूमिका घ्यावे हे आम्ही मागणी करतो. या घटनेचा तीव्र निषेध करून धिक्कार करतो. आतंकवादी संपून टाका, आतंकवादी मिटाव, देश बचाव. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, आतंकवाद मुर्दाबाद, आतंकवादी मुर्दाबाद. दहशतवाद संपून टाका, दहशतवाद मिटाव, देश बचाव, दहशतवाद मिटाव, देश बचाव.
निष्पाप नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. त्यांच्या दुःखात आम्ही सामील आहोत, सहभाग आहोत. या दुःखातून सावरण्याची तथागत भगवान बुद्ध यांना शक्ती देव हेच प्रार्थना करतो. सर्व मृत्युमुखी पडलेल्यांना भावपूर्ण श्रद्धांजली सम्राट अशोक सेनेकडून देतो. यांच्या पाठीशी आम्ही देशाचे नागरिक खंबीरपणे उभे आहोत हे वचन देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान.